बीडच्या परळीमधील व्यापारी महादेव मुंडे हत्या प्रकरणातील 4 आरोपींना आज अटक झाली असल्याची माहिती समोर आली आहे. आमदार रोहित पवार यांनी ही माहिती दिली आहे. 2 वर्ष उशिरा का होईना पण पोलिसांना आज मुहूर्त मिळाल्याचा टोला त्यांनी लावलेला आहे. महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे ह्या मागील अनेक दिवसापासून, जवळपास अनेक महिन्यापासून त्यांच्या पतीला न्याय मिळावा, त्यांना न्याय मिळावा यासाठी न्याय मागत आहेत. मात्र तरी सुद्धा न्याय मिळत नसल्यानं त्यांनी अनेक ठिकाणी आंदोलनं केली, उपोषणं केली. त्यानंतर त्यांनी बीडच्या SP ऑफिसमध्ये देखील आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला, मात्र तरी सुद्धा न्याय मिळाला नाही. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांची त्यांनी भेट घेतली आणि त्यानंतर काल मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची देखील त्यांनी भेट घेतली. त्यानंतर रोहित पवार यांनी त्यांच्या परिवाराची भेट घेतली. या सगळ्या घडामोडी घडल्यानंतर आज महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणातील 4 आरोपींना अटक झालेली आहे. दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांनी महादेव मुंडे यांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी बीडमध्ये बैठक बोलावलेली होती. ही बैठक देखील पार पडलेली आहे. मात्र सविस्तर जाणून घेऊयात आपण कशा पद्धतीने या आरोपींना अटक केलेली आहे, आतापर्यंत कशा पद्धतीने तपास सुरू होता. तर सर्व प्रेक्षकांचं आपल्या न्यूज टीव्ही मराठीमध्ये स्वागत. बीड जिल्ह्यातील बहुचर्चित महादेव मुंडे हत्या प्रकरणात अखेर 4 आरोपींना अटक करण्यात आली आहे. राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी एका ट्विटद्वारे ही माहिती दिली आहे. महादेव मुंडे यांच्या पत्नीने मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेतल्यानंतर दुसऱ्याच दिवशी ही कारवाई झाल्यामुळे या प्रकरणी आता मोठ्या घडामोडी घडण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. परळी येथील व्यापारी तथा पिग्मी एजंट महादेव मुंडे यांची 21 ऑक्टोबर 2023 रोजी निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. त्यांचा मृतदेह परळी तहसील कार्यालयासमोरील मैदानामध्ये आढळला होता. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला होता, पण अद्याप एकाही आरोपीला अटक करण्यात आली नव्हती. अखेर महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी गुरुवारी या प्रकरणी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेतली. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणाच्या SIT चौकशीचे आदेश दिले. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी म्हणजे शुक्रवारी या प्रकरणी 4 आरोपींना अटक करण्यात आली. या प्रकरणी आरोपींची नावे कळली नाहीत, पण ही एक मोठी कारवाई असल्याचे मानले जात आहे. आमदार रोहित पवार यांनी एका ट्विटद्वारे या अटक सत्राची माहिती दिली. ते या प्रकरणी म्हणाले की महादेव मुंडे हत्या प्रकरणात 4 आरोपींना आज सकाळी अटक करण्यात आली असून 2 वर्ष उशिरा का होईना अखेर पोलीस तपासाला आज मुहूर्त मिळाला असे म्हणावे लागेल. मुख्यमंत्र्यांची भेट घेतल्यानंतर पोलिसांनी कारवाईला सुरुवात केली. यावरून राजकीय दबावामुळे पोलीस यंत्रणाचे हात बांधले गेले होते का? मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन नमस्कार केला तरच पोलीस कारवाईला सुरुवात करतात का? ज्यांना न्याय हवा आहे अशा सर्वांनीच मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी वर्षा बंगल्यासमोर रांग लावायची का, असे प्रश्न आज निर्माण होतात. असे असले तर राज्यातील बिघडलेली कायदा सुव्यवस्था बघता लांबच लांब रांगा लागतील. असो, महादेव मुंडे हत्या प्रकरणातील जो मुख्य आरोपी खुलेआम फिरतो आहे तो आता फरार असून त्याच्या देखील मुसक्या पोलीस लवकरच आवळतील ही अपेक्षा. SIT तपासाच्या माध्यमातून मुंडे कुटुंबियाला लवकर न्याय मिळावा व बीड जिल्हा दहशत मुक्त व्हावा यासाठी मुख्यमंत्री व पालकमंत्री यांनी राजकीय मैत्री बाजूला सारून विशेष लक्ष पुरवावे ही विनंती असे त्यांनी म्हटले आहे.
महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणाचा घटनाक्रम आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. 20 ऑक्टोबर 2023 रोजी सकाळी 6 वाजता महादेव मुंडे यांनी आपल्या मुलांना ट्युशनवरून घरी सोडले होते. त्यानंतर पिग्मीचे कलेक्शन केले. ते हनुमाननगर मुंडा मार्केटच्या शिवाजी चौकात रात्री 7:10 CCTV मध्ये दिसले. आझाद चौकात मित्राला भेटले. आझाद चौकातून 300 मीटर अंतरावर असलेल्या वन विभागाच्या कार्यालयासमोर त्यांची मोटरसायकल रात्री 9 वाजता आढळली. ही मोटरसायकल पोलिसांनी पोलीस स्टेशनला आणून लावली. याच गाडीवर रक्त सांडलेले होते अशी माहिती कुटुंबियांनी दिली होती. याच गाडीमध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड, बँकेचे पासबुक आदी दस्तावेज होते. ही मोटरसायकल सापडली, पण महादेव मुंडे कुठे होते याचा तपास लागत नव्हता. मोटरसायकल जवळ 2 चपला सापडल्या. त्यातील एक चप्पल महादेव मुंडे यांची होती, तर दुसरी कुणाची होती याबाबत माहिती भेटली नव्हती. दुसऱ्या दिवशी सकाळी जिथे मोटरसायकल सापडली त्यापासून 50 मीटर अंतरावरच महादेव मुंडे यांचा मृतदेह सापडला. यामुळे हा मृतदेह रात्री पोलिसांना का दिसला नाही असा प्रश्न उपस्थित होतो. 21 ऑक्टोबर 2023 रोजी सकाळी 7:10 पोलीस कॉन्स्टेबल भास्कर केंद्रे यांनी महादेव मुंडे यांचे मेवणे सतीश फड यांना कॉल केला. हा फोन आल्यानंतर सतीश फड यांनी तात्काळ त्यांच्या दाजींना फोन केला, पण तो फोन स्विच ऑफ होता. त्यानंतर सतीश फड यांनी मुंडे यांच्या बँक कॉलनीतील घरी भेट दिली. त्यांना मुंडे हे तुळजापूरला गेले असल्याची माहिती सांगितली. महादेव मुंडे यांच्या मृतदेहावर मारलेल्या जखमा होत्या, त्यांचा गळा चिरलेला होता. याशिवाय त्यांच्या हात व पाठीवरती वार केलेले होते. महादेव मुंडे यांचा मृतदेह सापडल्यानंतर त्यांचा मोबाईल, अंगठी, लॉकेट, त्यांच्याबरोबर पिग्मी कलेक्शन साधारण किंमत 1 ते 1.5 लाख रुपये हे गायब होते. महादेव मुंडे यांचे कुटुंबीय त्यांचा मृतदेह पोलीस ठाण्यात ठेवणार होते, पण पोलिसांनी 8 दिवसात आरोपींना ताब्यात घेण्याचे आश्वासन दिल्यामुळे त्यांनी अंत्यविधी केलेला होता. त्यानंतर अनेक चकरा मारल्यानंतर ही प्रकरणाचा तपास लागला नाही. त्यामुळे मुंडे कुटुंबियांनी सदरील प्रकरण LCB ला वर्ग करण्याची विनंती परळी पोलीस ठाण्याचे तत्कालीन PI Sanap यांना केली. 16 डिसेंबर 2023 रोजी महादेव मुंडे यांना न्याय मिळावा यासाठी परळी बंदचे आवाहन करण्यात आले होते. पीडित कुटुंबाने हा गुन्हा LCB ला वर्ग करण्यासाठी तत्कालीन पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांची भेट देखील घेतली होती. 1 ऑक्टोबर 2025 रोजी अखेर या प्रकरणी 4 आरोपींना अटक केली असल्याची माहिती रोहित पवार यांनी दिलेली आहे. महादेव मुंडे यांच्या हत्येबद्दल आपल्याला काय वाटतंय आणि तपास यंत्रणेबद्दल आपल्याला काय वाटतंय, 4 आरोपींना अटक करण्यात आली त्याबद्दल आपलं मत काय आहे आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.